भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म, षष्ठ खंड भाग दुसरा, त्यामधील पाठ तिसरा, सुखी संसार उद्ध्वस्त केल्याचा आरोप. सुखी संसार उद्ध्वस्त केल्याचा आरोप. मगध मगध देशातील पुष्कळ थोर तरुण सरदार पुत्र तथागतांचे शिष्य झालेले पाहून लोक रागावले आणि चिडले. मगध देशातील पुष्कळ थोर तरुण सरदार पुत्र तथागतांचे शिष्य झालेले पाहून लोक रागावले आणि चिडले. ते बोलू लागले, श्रमण गौतम मात्या पित्यांना निसंतान बनवित आहेत. श्रमण गौतम विवाहित स्त्रियांना विधवा बनवित आहेत. श्रमण गौतम कुटुंबां कुटुंबांचा नाश कुटुंबांचा नाश करीत आहेत. त्यांनी एक सहस्त्र जटिलांना दीक्षा दिली. संजयांच्या संजयाच्या अडीचशे अनुयायांना त्यांनी दीक्षा दिली. मगध देशातील पुष्कळ थोर तरुण कुलवंत श्रमण गौतमाच्या नादी लागून पवित्र जीवन व्यतीत करीत आहेत. आता पुढे काय होईल हे सांगता येणार नाही. आणि जेव्हा त्यांच्या दृष्टीस भिक्खू पडतात तेव्हा ते त्यांना असे चिडवतात, महाश्रमण मगध देशी राजगृहात संजयाच्या सर्व अनुयायांसह संजयाच्या सर्व अनुयायांसह आले आहेत. आता आता आणखी कोणाच्या वाटेला ते जाणार? प्रश्न. भिक्खूंच्या भिक्खूच्या काही भिक्खूंच्या कानी हे आरोप पडले भिक्खूंच्या कानी हे आरोप पडले आणि त्यांनी ते तथागतांना निवेदित केले. तथागत म्हणाले, हा गदारोळ फार दिवस टिकणार नाही. हा गदारोळ फार दिवस टिकणार नाही. फक्त एक सप्ताहच तो टिकेल. सप्ताहानंतर सर्व काही शांत होईल. आणि जर ते तुम्हाला चिडवू लागले तर त्यांना सांगा की जे महावीर आहेत जे तथागत आहेत ते सद्धर्माच्या मार्गाने जातात. जर विद्वान पुरुष लोकांना सन्मानार्गे जर विद्वान पुरुष लोकांना सन्मार्गाने नेऊ लागले तर त्यात तक्रार करण्यासारखे काय आहे? माझ्या धम्मात कसल्याच जबरदस्तीला स्थान नाही. वाटल्यास कुणी गृहत्याग करावा किंवा गृहस्थ राहून परिव्रज्या घ्यावी. गृहस्थ राहून परिव्रज्या घ्यावी. भिक्खूंनी जेव्हा टीकाकारांना तथागतांचे हे शब्द सांगितले तेव्हा त्यांना समजून चुकले की शाक्यपुत्र श्रमण लोकांना सन्मार्गानेच नेत आहे. शाक्यपुत्र श्रमण लोकांना सन्मार्गानेच नेत आहे, कुमार्गाने नव्हे. आणि मग त्यांनी तथागतांना दोष देण्याचे थांबविले. म्हणजे बा एवढे सगळे लोक बा त्याच्यामध्ये चालले, मोठे मोठे राजे महाराजांचे मुलं चालले आणि त्यांच्यावर तसा तो आरोप झाला. त्याचा मग भगवंतांनी म्हटलं का बा हे हप्ताभर काही हप्ताभरच राहील, मग ते वादळ शांत होऊन जाईल, मी चांगलंच करू राहिलो. तर त्यामुळं ते समजण्यामध्ये यशस्वी झाले. तो असंच आहे, जर एखादं तुम्ही चांगलं काम करता तर तो त्रास होतेच काही ना काही काही ना काही. कोणता त्रास तुम्हाला हप्ताभर होईल, कोणता महिनाभर होईल, कोणता दोन महिने होईल, कोणता सहा महिने होईल. आता याची सहनशक्ती किती आहे त्याच्यावर अवलंबून आहे. काही जण मग सहनशक्ती संपून जाते आणि ते स्व स्वतःला संपून बसतात, मग असंही होते. म्हणून जर चांगलं काम करायला गेले एक तर मग स्वतःपुरतं जगा, जिच्याकडून सहन नाही होत स्वतः आचरण करा धम्म, स्वतःपुरतं जगा, आपल्या परिवारापुरतं जगा, खुश राहा. घराच्या बाहेर जर निघू राहिले समाजात तर मग सहनशक्ती पहिले वाढवा, सहन करण्याची क्षमता वाढवा. टीका होणार आहे, हानी होणार आहे, आरोप प्रत्यारोप होणार आहे आणि त्या मार्गून मग चांगलंच होईल शेवटी, पण ते सहन करावं लागते. नाही तर मग काही जण मग ते सहन होत नाही तर मग स्वतःला नुकसान करून बसतात. म्हणून तिकडं जर सहनशक्ती असेल तर करायचं, नाही तर धम्म म्हणते बा एवढं नाही सहन करू शकत तर आपल्या दायऱ्यामध्ये राह, मग आपल्या दायऱ्यामध्ये राहून काम कर. आपलं घर जरी आपण बनवू शकलो चांगलं, भरपूर झालं, तोच धम्म आहे. घर नाही घर, स्वतः स्वतःला जरी आपण चांगलं तयार करू शकलो मी स्वतःला तरी भरपूर झालं. आणि आपण आयुष्यात जर एकाला जरी चांगलं देऊ शकलो काही, एकच फक्त मी बा माझ्या अख्ख्या आयुष्यामध्ये फक्त एकालाच मी चांगलं काहीतरी बनवीन, ते जरी केलं तरी धम्म आहे. स्वतःही जगला दुसऱ्यासाठी जगला असं ते सिद्ध होते. मग एक जरी बनवायचं आयुष्यात भरपूर झालं, तेच आहे. तसंच करतो केलं पाहिजे आपण, तेच उत्तम मंगल आहे. त्यानंतर आहे जैन तीर्थक आणि प्राणघाताचा आरोप. जैन तीर्थक आणि प्राणघाताचा आरोप. तीर्थकांना वाटू लागले की श्रमण गौतमाच्या प्रभावामुळे लोक आता आपणास आदर दर्शवित नाहीत. तीर्थकांना वाटू लागले की श्रमण गौतमाच्या प्रभावामुळे लोक आता आपणास आदर दर्शवित नाहीत, एवढेच नव्हे तर आपल्या अस्तित्वाची देखील त्यांना जाणीव दिसत नाही. एवढेच नव्हे तर आपल्या अस्तित्वाची देखील त्यांना जाणीव दिसत नाही. तीर्थकांनी विचार केला, त्याचा प्रभाव नाहीसा करण्यासाठी काहीतरी उपाय केला पाहिजे, कुणाचे तरी सहाय्य घेतले पाहिजे. सुंदरीच्या मदतीने हे काम यशस्वी होऊ शकेल. ते सुंदरीकडे गेले आणि तिला म्हणाले, भगिनी, तू अत्यंत सुंदर आणि आकर्षक आहेस. श्रमण गौतम श्रमण गौतमाबद्दल जर तू कुवार्ता श्रमण गौतमाबद्दल जर तू कुवार्ता प्रसूत केलीस, कुवार्ता म्हणजे बदनामी, कुवार्ता प्रसूत केलीस तर लोक तुझ्यावर विश्वास ठेवतील आणि त्यामुळे त्यांचा प्रभाव कमी होईल. दररोज सायंकाळी जेव्हा जेतवनाहून दररोज सायंकाळी जेव्हा जेतवनाहून शहराकडे लोक परत येत त्यावेळी हातात पुष्पमाला, कर्पूर कपूर असेल ते, कपूर आणि सुगंध घेऊन जेतवनाकडे सुंदरी जात असे. परतणारे लोक विचारित लोक विचारात विचारत सुंदरी कुठे जातेस? परतणारे लोक विचारत सुंदरी कुठे जातेस? प्रश्न. त्यावर ती उत्तर देत असे, मी श्रमण गौतमाकडे त्यांच्या गंधकुटीत राहण्यास चालले आहे. तीर्थकांच्या उद्यानात रात्र घालवून प्रांतकाल होताच ती तिथून परतत असे. जे कोणी तिला विचारत की रात्रभर तू कुठे होतीस? प्रश्न. तिला जे कोणी तिला विचारत की रात्रभर तू कुठे होतीस, त्यांना ती सांगत असे, श्रमण गौतमाच्या कडे श्रमण गौतमांच्याकडे. काही दिवसानंतर तीर्थकांनी मारेकरी बोलावून त्यांना सांगितले. काही दिवसानंतर तीर्थकांनी मारेकरी बोलावून त्यांना सांगितले, सुंदरीला ठार मारा आणि गौतमांच्या गंधकुटीजवळच्या कचरापट्टीत तिचा देह फेकून द्या. मारेकऱ्यांनी त्याप्रमाणे केले. त्यानंतर तीर्थकांनी सरकारी न्यायाधिकाऱ्याकडे तक्रार केली की सुंदरी जेतवनात <clears throat> सुंदरी जेतवनात जात असे आणि आता ती कुठे दिसत नाही. सरकारी अधिकाऱ्यांच्या मदतीने शोध करताना कचरपट्टीत तिचा देह त्यांना आढळला. तिचा देह त्यांना आढळला. आपल्या गुरुची अब्रू वाचविण्यासाठी सुंदरीची हत्या केल्याचा आरोप तीर्थकांनी तथागतांच्या शिष्यांवर केला. सुंदरीची हत्या केल्याबद्दल मिळालेल्या धनाची वाटणी मारेकरी दारूच्या गुत्त्यात दारूच्या गुत्त्यात करीत असताना आपापसात भांडू लागले. सरकारी अधिकाऱ्यांनी त्यांना ताबडतोब पकडले. सरकारी अधिकाऱ्यांनी त्यांना ताबडतोब पकडले आणि त्यांनी गुन्हा कबूल केला. ज्यांच्या प्रेरणेने ही हत्या करण्यास ते प्रवृत्त झाले त्या तीर्थकांचाही त्यांनी उल्लेख केला. त्या तीर्थकांचाही त्यांनी उल्लेख केला. अशा प्रकारे तीर्थकांचा उरला सुरला प्रभावही त्यांनी गमावला.
म्हणजे इथून असा बोध घेण्यासारखा आहे का बा एखाद्याचं समजून घ्या आपण प्रभाव कमी करण्याच्या भानगडीत पडलो, जर तो योग्य मार्गी आहे तर जर ते उघडकीस आलं तर जो व्यक्ती ते करण्याचा प्रयत्न करते त्याचा राहायला सुद्धा प्रभावी मग चालला जाते. म्हणून आपण चांगलं करत राहा, आपलं जे काम आहे चांगलं करत राहा, दुसऱ्यांचं वाईट न करता त्याचं मंगलकामना करण्याची आपण भावना आपल्या मनात ठेवली पाहिजे. तो मग मित्र असो की शत्रू असो, चांगला असो की वाईट असो, सबका मंगल हो अशी भावना आपल्या मनात ठेवली पाहिजे. त्यानंतर पाच, जैन तीर्थक आणि अनैतिकतेचा आरोप हे फार मोठं आहे आणि हे आता आपण उद्याला घेऊया. इथेच थांबतो. साधू साधू साधू.